तर बघा काय बातमी आहे. शाळांचे वेळापत्रक जैसे थे, हवामानानुसार सुट्टी, शिक्षण मंत्र्यांची घोषणा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा भाग म्हणून राज्याने राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचा अभ्यासक्रम तसेच CBSE परीक्षा पद्धती स्वीकारली आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या CBSE धर्तीवर राज्यात शाळेचे वेळापत्रक लागू केले जाणार असल्याची चर्चा गेले काही दिवस रंगली होती. या पार्श्वभूमीवर भौगोलिक परिस्थिती आणि हवामानानुसार शाळांचे वेळापत्रक निश्चित केले जाईल, असं ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी सोमवारी विधानसभेत दिली. त्यामुळे सुट्ट्यांचे सध्याचे वेळापत्रक बदलणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा भाग म्हणून राज्याने राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचा अभ्यासक्रम तसेच CBSE परीक्षा पद्धती स्वीकारली आहे. त्यामुळे निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यासाठी त्यांनी सविस्तर निवेदन केलं. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने बनवलेली पाठ्यपुस्तके आवश्यक ते बदल करून तयार होत आहेत. आपली सध्याची परीक्षा पद्धती पाठांतरावर आधारित असून ती बदलणार आहे. नव्या पद्धतीमुळे राज्यातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल व त्यांचे भविष्य घडेल, असा विश्वास शिक्षण मंत्र्यांनी व्यक्त केला. CBSE अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर सतत लक्ष ठेवले जाते. राज्य, देश व जागतिक पातळीवरील ज्ञान विद्यार्थ्यांना मिळते, असं ते म्हणाले. तर नवीन अभ्यासक्रम कधी? तर शैक्षणिक वर्ष इयत्ता पहिलीसाठी 2025मध्ये पहिलीसाठी, 26मध्ये दुसरी ते चौथी, सहावी, 2027 पाचवी, सातवी, नववी, 11वी, 2028मध्ये आठवी, दहावी आणि 12वी अशा प्रकारे तो CBSEचा अभ्यासक्रम राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती मला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.